तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर इकडे बघा, मस्त अशी नदी आहे, कृष्णा नदी. तर इकडे बघा, मी मस्त नदीवर रील्स बनवायला आलते, पण खरं कारण आहे मी शेळ्या बघायला आलते. शेळ्या कुठं सापडेना झाल्यात. मग म्हटलं आपण असं पण तसं पण आलोयच तर एखादी रील्स बनव. रील्स बनवल्या, इंस्टावर टाकल्यात, अपलोड केल्यात, तर नक्की बघा इंस्टावर. आणि इकडं बघा, मस्त अशी नदी आहे, छान अशी. पण मगरी मात्र भरपूर आहेत बघा, दोन तीन तर मगरी आहेत, तिथं कोणीच येत नाही. खाली जायची बघा इथं असं आहे बघा, मस्तपैकी, पण खाली कोण जातच नाही आहे. तर मी आलते आपली सहज शेळ्या वगैरे हुडकायला, पण कुठं सापडेना त्या पण. परत एकदा बघा, मस्त अशी नदी. तर चला, शेळ्या पण सापडेना, तर घरी जाते. पोरं रडाले असतील माझी, कारण त्यांना स्वप्नील रडालता येतानाच, सांगितले नाही. शेळ्या येतील बहुतेक, करडाच्या ओढीने येतील त्यांच्या त्यांच्या पिल्याच्या. असतील इथंच कुठं तर, पण आल्यापासून दिसल्याच नाहीत म्हणून आलते हुडकायला. अण्णाला फोन केला, पण अण्णानं काय त्यांना सोडलेल्या आणून. मी दररोज माझ्या माझ्या ह्यानं सोडते, मी त्यांना राखतच असते, पण अण्णा आलता ना आधी, त्यांना सोडल्या. कुठं गेल्यात काय माहीत. बघ आता येतील करडांच्या ओढीनं. चला आता जाते, मुलं माझी रडाले असतील तिथं. इकडं कुठं तर असतील काय किती असलं हे म्हणजे गवत वगैरे दाट आहे ना इकडं नदीच्या धडव्याला खाली. तर चला घरी जाते, बाय बाय.